नमस्कार मित्रांनो, मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. मोर्चेबांधणी विधानसभेची ही मालिका घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. आज आपल्या भेटीला आहेत संगीताताई लातूरकर. संगीताताई लातूरकर म्हटलं की सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचा एक वेगळा दबदबा आहे. त्यांनी जलयुक्त शिवारमध्ये कामं केलेली आहेत, अनेक कामं त्यांची आम्ही कव्हर केलेली आहेत आणि सध्या त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून त्यांची भूमिका आहे. सध्या आपण त्यांच्या भेटीला आलो आहोत. तर मोर्चेबांधणी या विधानसभेची या संदर्भामध्ये आज त्यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. नमस्कार ताई, माध्यम वृत्तामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते. धन्यवाद.
कशी आहे तयारी चालू सध्या?
सध्या तयारी एकदम जसं लढाई चालू असते ना त्या पद्धतीने एकदम सुपर डुपर चालू आहे तयारी.
हा.
मस्त एकदम वातावरण आहे.
अच्छा
हा, सगळ्या जागेवर एकदम शिवसेनेचा जे जयकार मस्त आहे.
अच्छा. आमच्या प्रेक्षकासाठी आपण एक आपला थोडक्यात परिचय द्यावा की आपण सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामं काय काय केली आतापर्यंत?
राजकीय बघितला तर राजकीय 2019 पासून माझी सुरुवात झालेली आहे. फर्स्ट आपण पार्श्वभूमी आपली घेऊ की मी कोण आहे आणि कुठून आहे आणि काय काय कामं घेतलेले.
हो हो हो, हां, बरोबर आहे.
कारण आता राजकीय क्षेत्रामध्ये आल्यानंतर सामाजिक कामं लपवून जातील.
बरोबर आहे.
<laughs> तर मी संगीता लातूरकर, संगीता किसन चलवाड, बुधोड्या गावामधून माझं ह्या नावाने गावामध्ये ओळखलं जातं.
<laughs>
संगीता लातूरकर पुढे सामाजिक कार्य असल्यामुळे लातूरकरांना खूप अभिमान होता, म्हणून ते लातूरकर झालेलं आहे. 2016मध्ये मी फॉरेन कंट्रीमधून आले होते.
बरोबर.
तर त्यावेळेस गावी जावं, आईला भेटावं म्हणून असं एक खूप वर्षांनी मनामध्ये असे विचार आले, तर मी गावी आले होते.
अच्छा.
पण त्यावेळेस काय झालं की गावी सगळी दिवसभर पाणीच आणत होते.
हो.
सगळ्यांच्या हातात घागरी, सायकल, आणि दिवसभर वाटलं की पाण्याचं काम कुणाला करायला तेवढे लोक.
हम्म. हम्म.
तर पाहायला गेल्यानंतर असं वाटलं की इथे लोकांनी सांगितलं की ताई पाणी प्यायला पण नाही आहे.
हम्म. हम्म.
तर शिरीष होता माझ्यासोबत, तर शिरीष सांगवी, डॉक्टर शिरीष सांगवी.
शिरीष म्हणजे त्यांचं नाव? हा हा हा, अच्छा.
हां, तर आम्ही एकदम भयंकर म्हणलं गावाला आईला भेटायचं नंतर पहिलं बघू कुठे काय काय प्रॉब्लेम्स आहेत. तर आमची गाडी फिरली नदीवर, तावरजा नदीवरून आलमल्याला गेलो.
हो.
आलमल्याहून नंतर आजूबाजूच्या गावाने चेक केलो तर एक विहीर होती, त्या गावाचं नाव सत्याधरवाडी होतं.
अच्छा.
हां, तर ते पाणी पाहिलो आम्ही, तर जनावरं पण तीच प्यायला लागली होती आणि माणसं पण तीच प्यायला लागले होती. आमच्या हिस्ट्रीमध्ये तुम्ही ओपन केलं तर 100% तुम्हाला ते दिसणार आहे.
बरोबर आहे.
तर ते पाहिल्यानंतर इमिडिएटली 3 दिवसात आम्ही तयारी केली की नदीचं खोलीकरण करायला पाहिजे, पाणी अडवायला पाहिजे, पाणी जिरवायला पाहिजे. आणि त्या सर्व अनुषंगाने आम्ही इमिडिएटली 3 दिवसातच आमच्याकडे काय होतं काय नाही एवढा जास्त विचार केला नाही पैशाच्या बाबतीमध्ये. आणि आम्ही म्हणलं जे आहे ते आपलं स्वतःचं आपण विकून टाकू आणि तिथून काम चालू करू, बघू कोण पैसे द्यायला आले तर आपण तिथून आणखी लोकांची कामं करू. तर त्या अनुषंगाने आम्ही काम सुरुवात केलं. 27 किलोमीटर नदीचं खोलीकरण केलं.
ओके.
आम्हाला काही जास्त माहिती पण नव्हतं की सिव्हिल इंजिनिअरिंग काय असते, नदीचं हेच काही नाही, खाली आमची नियत चांगली होती, त्याच्यामुळं आम्हाला जे पाहिजे ते आम्ही करत गेलो आणि एकदम यशस्वी होत गेले प्रोजेक्ट. शेतकऱ्यांना पण आम्ही त्यांना समजूत घातली की जेवढी काही नदीमध्ये शेती आहे तुम्ही ती सोडा, आम्ही पाण्याचं चांगलं काम करू आणि तुम्ही पाण्याची शेती करा.
बरोबर.
तर अधिकाऱ्यांना पण खूप आश्चर्य झालं की म्हणजे आम्ही एवढं सगळं तांडव करतोय, हे कधी हालत नाही, तुमच्यानेच कसं हलले. मी म्हणलं ठीक आहे, नो प्रॉब्लेम, तुम्हाला भविष्यात मदत करेन. तर हे सामाजिक आणि खाली नदीचेच कामं नाही आहेत, आणखीन होडी आहेत, खूप काही आहे आणि आणखीन दुसरी पण कामं आहेत. तर सांगितले तर आपल्याला दिवस कमी पडेल. थोडक्यात सामाजिक कामं अप्रॉक्सिमेटली खूप मोठ्या लेवलवरती झालेले. येस,
हे संगीताताई जे मगाशी सांगत होत्या की ज्यावेळेस मिरजेवरून रेल्वेनं पाणी आणलं होतं तो काळ ते जुना फ्लॅशबॅकमध्ये गेल्या होत्या त्या.
हां, येस.
आणि मला वाटतं तुमचं सामाजिक काहीतरी प्रतिष्ठान पण होतं त्यावेळेस.
Sunflower welfare foundation.
हां.
Sunflower त्याच वर्षी आम्ही स्थापित केलं होतो.
हो
नदीचे सर्व कामं करायचे, कुठून करायचं आणि देणगी मागायला काही एवढं खास इंटरेस्ट नसते मला कोणाकडे. मी आपल्या स्वतःच्या पायावरती जे काही कामं करते, बिझनेसमधून पैसे ह्या सनफ्लावरच्या अकाउंटमधून घेते आणि तिथून मग पुढे काम चालू असतं.
हो हो.
तर आपल्याला एक पैशाची पण कोणाचीच देणगी नाही, स्वतःच्या पैशाने. येस,
आमच्या प्रेक्षकांना एक उत्सुकता अशी आहे तुमच्याकडनं जाणून घ्यायची की संगीताताई एकदम सामाजिक क्षेत्रातनं एकदम उडी कसं काय मारल्या राजकारणात?
हां, खूप छान प्रश्न आहे. मी राजकीय व्यक्ती नाही ना भविष्यात होऊ शकते.
हो.
खाली मी ज्या संस्थेसाठी काम करते ते आहे उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे, आमची मशाल चिन्ह आहे.
तर मला वाटलं की आपल्याला कुठे ना कुठे तर इतके दिवसचे कामं करत करत ज्या अडचणी आल्या मला, शासकीय अडचणी आल्या, जसं मी प्लॅन केलेला आहे, ज्या दिवशी नदी बनली तर त्या दिवशी म्हणलं की मी मुंबईला एक अशा जागेवर राहते की तिथे मरीन ड्राईव्ह असं दिसतं, तसं मी माझ्या नदीला बनवणार आहे.
हो. हो. वा
तर नदीचा प्रोजेक्ट माझा रेडी आहे. 2200 कोटीचा प्रोजेक्ट आहे तो, 2200.
वा.
त्याचा पायलट पण झालेला आहे, डिझाईन पण रेडी आहे. आता पैसे जमा करावे लागतील. हे एक आहे राजकारणात यायचं काम की इथे अडवणूक मला व्हायला नको, कारण जे काही माझे वडील आहेत या जे काही वयस्कर आहेत गावाने, पूर्ण दिवस झाडाखाली बसलेले असतील ते, त्यांना काही पण नाही त्यांच्या जीवनामध्ये.
हो. ओके.
म्हणजे त्यांना मला असं वाटतं की झाडाखाली बसून असं तर विचार करणार की म्हणजे आम्ही कधी तर देव आम्हाला घेऊन जावं, अशी एवढी परिस्थिती पाहिली मी त्यांची. दुसरं, जे काही पोलीसमध्ये आणखी जे काही फिटनेसमध्ये जे ट्राय करते ते रोडवरती त्यांचे ॲक्सिडेंट, सकाळी सकाळी मुलं जेव्हा रनिंग करतील तर त्यांना किती गाड्या उडवून जातील ते एक पाहिलंय मी.
अच्छा.
7-8 पेशंटला मीच पाठवलेलं आहे पुण्याला, मुंबईला हॉस्पिटलमध्ये.
ओके.
आणि दुसरं, ॲक्टिव्हिटीसाठी काहीच नाही आहे. तर नदीवरती एवढा सुंदर प्रोजेक्ट घेऊन गेलेला आहे मी. नदीवरती ना जनावराला पाणी प्यायला सोडलेलं आहे कोण ना कुठे चारा ठेवलेला आहे. मला असं काय वाटतं कधी कधी मुंबईला आमच्या नकली मोरं म्हणून त्याच्यामध्ये लाईट घातली आहे, आणि मी जेव्हा इकडे येते तेव्हा खरोखरच मोरांना अन्न पाणी नाही. तर गव्हर्नमेंटला मी काय म्हणते की तुम्ही आर्टिफिशियलमध्ये जे पैसे खर्च करता ते सोडा आणि प्राण्याला पण त्यांचा हक्क द्या, झाडाला पण त्यांचा हक्क द्या, सगळ्याला आपले आपले हक्क द्या ना तुम्ही, राईट.
नॅचरल.
तर खूप पैसे जे वाटलं झालेत आता 500, 700, 800, 1000 कोटी काही तर असे आहेत अमाऊंट. माझ्याकडे ॲक्च्युअल अमाऊंट आलेली नाही, पण असं वाटतं की अरे बापरे, किती मोठ्या लेवलवरती आम्ही जे टॅक्स पे करतोय आणि आमचे पैसे जे वाटोळं होते आणि ते पण चुकीच्या जागेवर वाटोळं होते, जिथे कुठंच पब्लिकच्या समाजाच्या कामाला येत नाही, तिथे मला खूपच वाईट वाटतं.
मग ह्या ड्रीम प्रोजेक्ट तुमचा जो आहे हजारो कोटीचा, तर निधी कसा उपलब्ध करणार तुम्ही?
हां, असं आता आता एकदम मुद्द्यावर आलोय आपण. <laughs>
<laughs>
जेव्हा घरामधून मी गेले तेव्हा माझ्या पायात चप्पल नव्हता.
हो.
हा, हजारो मोठ्या मोठ्या कंपनीचे चप्पल घेतले, हजारो कपडे घेतले, सर्व काही.
केलं.
झिरोपासून हिरो बनू शकतो, स्टार बनायला थोडाच टाइम आहे. का नाही करू शकत? का नाही करू शकत? 25 देशामध्ये काम करून आलेल्या व्यक्ती आहे मी. मला माहिती आहे ना कोणती वस्तू कुठे काय करायची, तर ते मी माझ्या गावाला आणून देऊ शकत नाही. सर्वांचं एक स्वप्न असतं की आपण आपली जन्मभूमी हे आहे, आणि आपल्या जन्मभूमीसाठी काहीतरी करायचंय.
अच्छा.
तर आता मला काहीतरी करायचं, नदी थोडं हळू बनवेन, पण हे जे युवा बसलेले आहेत त्यांचं कंप्लीट शिक्षण कंप्लीट झाल्यावर पण त्यांच्याकडे काहीच नाही. आणि हे किती दिवस असं बसतील? आपल्याकडे किती पण पैसे आले, टाइम आणि वय हे विकत घेऊ शकणार नाही. तर सगळ्यात पहिला माझा प्रोजेक्ट असणार आहे युवासाठी काहीतर मोठं, काहीतर त्यांच्या हाताला काम देऊन दे. खाली एकच काम नाही, जसं मी माझी शाळा किती पण कमी असो पण 350-400 कौशल्य माझ्या हात आहे, तर त्यांना 10-15 तर एका एकाला देऊन मी सोडेन की एक नाही चाललं तर दुसरं, दुसरं नाही चाललं तर तिसरं, असे तलवारीसारखे मी कौशल्य मुलांच्या हात घालणार आहे यावेळेस.
वा.
कारण मी बिझनेस विमेन आहे, मी पॉलिटिशियन नाहीये. समाजसेवेला पण पैसा लागतो, त्याच्यासाठी मी रोड बनवते, मी ब्रिज बनवते, माझे कंस्ट्रक्शनचे कामं आहेत.
हो.
तर हे सर्व कामामधून मी पैसे घेऊन येते आणि समाजासाठी पैसे द्यायला खूप लोक रेडी आहेत. पण प्रॉब्लेम कुठं झालाय, लोक संस्था ओपन करतील, दाखवतीत काय करतील काय, लोकांचा भरोसा उरलेला आहे. ज्या दिवशी मी सांगेन की माझे शेतकरी भुके मराले मला द्या, तर मला वाटणार आहे की माझ्याकडे जेवढ्या झोळ्या असतील तेवढ्या भरून उलटतील, एवढे लोक तयार आहेत लोकांना मदत करायला. आणि ते मला माहिती कसं मदत करून द्यायची. येस,
आता तुम्हाला थेट प्रश्न विचारतो संगीताताई.
थेटच, मी थेटच आहे, <laughs> थेटच विचारा.
<laughs> तर या तुमच्या संपर्क कार्यालयाचं सुषमाताई अंधारे यांच्या हस्ते उद्घाटन झालं नुकतंच, तर लोकांमध्ये अशी उत्सुकता आहे की संगीताताई निवडणूक लढवणार आहेत का काय?
हो बघा, हे सगळे पार्टीचे विषय आहेत.
हा.
ज्या दिवशी मला वाटलं की मला ह्या टायमाला माझ्या औसा विधानसभेमध्ये मला माझ्या तुळजाभवानींनी बोलवलेलं आहे,
वा.
कोण तर माझी वाट बघते, आणि त्या एनर्जीने जे मला बोलवले, बाकी सगळं माझ्या वरिष्ठांच्या हातात असणार आहे. पण जेव्हा नसीब जातं ना, तर आपण कुठे कमी पडतो.
हो.
माझ्याकडे मोठं नशीब आहे, माझ्याकडे हाताच्या रेषा आहेत, नाही. जेव्हा माझं नशीब चाललंय तिथे मी रस्त्यात उभा टाकायला पाहिजे. तर नशीब पण बोलायला पाहिजे की हा तू हकदार आहेस आणि 100% तू आहे. त्याचा प्रयत्न माझा कुठंच कमी सोडलेला नाही. मी सगळ्या गोष्टीपासून तयारी माझी पूर्वी पण झालेली आहे, कारण मी 2019ची कॅन्डिडेट आहे विधानसभेची.
अच्छा. हो.
आणि योगायोगाने आमचे वरिष्ठ आले अभिमन्यू पवार साहेब. आम्हाला वाटलं की संगीता दोन पावलं पाठीमागे या, काही गोंधळ करू नका, कारण माझ्यापेक्षा खूप मोठे होते ते.
बरोबर.
हा, ते मुख्यमंत्र्यांचे PA होते.
yes, PA.
तर मला काय वाटलं की माझ्या लेकराबाळासाठी मोठ्या कंपनी, हा, युती पण होती, तरी पण अगर मला लढा द्यायचा होता तर मला राजकारण माहिती नसताना मी सगळ्या शिट्ट्या फुकून किर करून टाकलं होतं.
आणि युती पण होती तुमची युती युती पण होती. हो
ते पण कोण वेडा माणूस लढणार आहे का दोन दोन जिल्हा परिषद?
हो,
पण माझ्या मनामध्ये काय की 15 गावापासून 16 गाव, आणखीन 10 पण जिल्हा परिषद अगर मला त्यावेळेस माहिती असतं राजकारण काय आहे, ते पण लढवून त्या गावाला भेटले असते.
बरोबर. हम्म,
तर ते इलेक्शन नव्हतं, ते एक गावाला भेट होती.
हम्म,
16 गावामध्ये जे मी पाहिलं त्या इलेक्शनमध्ये जे मी जेव्हा दौरा केला, ज्यांच्या दरवाजात घरामध्ये पाणी नव्हतं, कुणाच्या शेतामध्ये पाणी नव्हतं, ते माझं समोर आलं.
हम्म.
संध्याकाळी डिक्लेअर झाल्यानंतर की ताई तुम्ही हारला, तर हारल्यानंतर बोर पाठवली मी त्या गावांना, म्हणजे चला तुमची माझी भेट झाली, त्याचं गिफ्ट पाणी घ्या तुमच्या सगळे गावांनी शेतानी.
अच्छा,
तर असे पण कामं झालेली आहेत.
बरोबर.
तर माझी अपेक्षा अभिमन्यू पवार दादावरती अशी होती की PS आहेत, काहीतरी मोठं घेऊन येतील आणि औसा विधानसभेची जेवढी काही दुर्दशा झालेली ते ठीक होईल. पण आता मला काही बोलता येणार नाही, ते माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत. आणि टाईम मला अगर संधी भेटली तर 5 वर्षामध्ये पाठीमागच्या 50 वर्षाचा विकास करून नाही दाखवला आपण तर औसा विधानसभेमध्ये झाडू मारणार.
हम्म, हम्म.
येस,
आमच्याकडे अशी माहिती आहे संगीताताई की उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी तुम्हाला सांगितलं त्यावेळेस मुंबईमध्ये, त्यावेळेस तुमची भेट झाली की आता तुम्ही इथं थांबायचे नाही, आता तुम्ही जाऊन औशामध्ये काम करायला चालू करा. हे खरं आहे का?
बघा असं मला बोलता येणार नाही. मी अगर आले असेल तर त्याच्या पाठीमागं कारण खूप काही असतील, पण असं कोणतंच आपल्या वरिष्ठांच्या बाबतीमध्ये असं थेट पक्षाच्या बाबतीमध्ये असं थेट कोण बोलणार नाही.
हम्म. पक्षश्रेष्ठी पक्ष हो,
कारण आपण कोणती पण कंपनीमध्ये काम करतो तर तिथे कमिटेड असतोय.
कमिटेड कमिटेड कमिटमेंट.
हा, तर कमिटेड असल्यानंतर आपल्याला कोणत्या गोष्टी कुठं काय बोलायच्या, कशा बोलायच्या, बोललं तर काय होणार आहे याचं भान जर असायला पाहिजे, हा ना,
ठीक आहे, बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
इमानदार असायला पाहिजे ना आपल्या आपल्या पक्षाच्या.
हो हो हो, पक्षनिष्ठा असते ती, पक्षनिष्ठा असते आणि काही शिस्त असते ना पक्षाची, त्यामुळे ते मला, त्यामुळे आम्ही तुम्हाला ते स्पष्टपणे आम्ही ते विचारलंच नाही.
Yes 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 yes. हा हा हा, नाही स्पष्ट पण बोललात, पण मला माहिती ना कुठं काय बोलायचं, याचाच अभ्यास केलाय ना मी.
हं. <laughs> तेवढा तेवढा अभ्यास आहे तुम्हाला.
<laughs> हा हा, करायलाच पाहिजे ना.
अच्छा, मग आता तुम्ही म्हणजे आता योगायोगानं म्हणा किंवा घडून आलं म्हणा किंवा लोकांची इच्छा आहे, जर तुम्हाला पक्षश्रेष्ठीने आदेश दिला की औसा विधानसभा मतदारसंघातून तुम्ही शिवसेनेतर्फे लढायला तयार व्हा, तर तुमची तयारी आहे का?
माझी ऑलरेडी तयारी झालेली आहे.
खाली नशिबाची वाट बघायली. मी नशिबावरती बिलीव्ह करत नाही, पण 1% मी देते नशीब की तुम्ही जाताना तुम्हाला पण वाटायला नव्हतं तू कुठं होतीस, म्हणून मी थांबले बाबा.
हं. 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 हं, हं.
100% करून थांबले ना, तर त्यांच्यासोबत पण भांडणार की माझा हक्क आहे ना, तुम्ही आज का चालला, मला देऊन जाणार, असं बोलणार ना मी नशिबाला.
हो. हो.
<laughs>
आता तुम्ही मतदारापुढे ज्यावेळेस जाणार आहात तर कोणते प्रामुख्याने प्रश्न घेऊन जाणार आहात?
माझ्याकडे प्रश्न बघा, मी एकदम क्लिअर आहे माझ्या गोलवरती, मला कुठेच कन्फ्युजन नाही. का 2009 मध्ये आई तुळजा भवानीने आशीर्वाद दिलेला आहे की तुम्हाला तिथे जायचंय, है ना.
हां. हं.
हा, आता 2009ची तर समाजकारण वेगळी.
हो.
तर पहिला युवाला त्यांच्या हाताला काम द्यायचंय.
हं. हं.
त्यांच्यामध्ये काहीतरी कन्फ्युजन आहे, कारण कोण इंजिनियर झालाय तर गावात इंजिनियर झालाय म्हणून तो इंजिनियर झालेला आहे, पण आतला जे इंजिनियर आहे तो काहीतरी वेगळा आहे.
हं.
तर सगळ्यात पहिलं मला त्यांची काउन्सिलिंग, करिअर काउन्सिलिंग करायची आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर बघायचं की अजून काय काय त्यांच्यामध्ये कौशल्य आहे आणि सगळ्याला त्यांच्या काउन्सिलिंग वर्कशॉपमध्ये त्यांचे जे रिपोर्ट येतात त्या रिपोर्टच्या हिशोबाने मला सर्वांना व्यवस्थितशीर मार्ग दाखवायचा.
हं. वा. आता औसा विधानसभा, हा तो प्रश्न, एक प्रश्न.
नाही, एक झाला एक. दुसरा, पाणी अडवा पाणी जिरवा, पाण्याचं तर 100% जीवनभर काम करणार. तिसरा, माझे शेतकरी, शेतकऱ्याचा विषय, शेतकऱ्याची लेख असल्यास शेतकऱ्याचा विषय तर खूपच काही येणार आहे.
हं.
3 दिवसामध्ये एक असा भयंकर मी वस्तू सांगणार आहे जे आतापर्यंत कोणच करू शकणार, ती खाली एक शेतकऱ्याची लेख करणार.
हं. म्हणजे तो भूकंपच तो,
भूकंप, एकदम बॉम्ब सारखा भूकंप.
म्हणजे परवा 30 सप्टेंबरला भूकंप झाला किल्लारीमध्ये तसा एक राजकीय भूकंपच आहे तो.
आणि ते पण सोयाबीनच्या बाबतीमध्ये. ते हा राजकीय भूकंप बोलू शकत नाही. एक शेतकऱ्याच्या लेकीचा आतापर्यंत कोण करू शकला नाही.
हं.
मात्र सगळे सांगतात मी शेतकऱ्याचा लोक आहे, पण ते मिनिस्टर आहे, तो सांगते शेतकऱ्याचा लोक आहे, तो मुख्यमंत्री आहे, पंतप्रधान आहे, असं सगळे सांगतात, पण हे खाली मीच करणार.
हं.
येस येस येस,
आता मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे जात असताना की तुम्हाला जर पक्षशिट्टीने जर आदेश दिला लढायचा तर तुम्ही लढणार, बरोबर आहे?
100%,
समजा अशी चर्चा पण चालू आहे की अमित देशमुख म्हणतायत की आघाडीमध्ये आम्हाला काँग्रेसला जागा सोडा. एक प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की दिनकर माने, संतोष सोमवंशी हे पण पक्षाकडे तिकीट मागतायत, जर त्यांना तिकीट मिळालं तर तुम्ही पक्षाचं काम करणार?
100%. बघा, पक्ष असेल या मराठी या कोण पण असेल, मी काय केलं, एक माणुसकीची जात पकडलेली आहे. मी कोणत्या जातीचं मी टीका लावून घेणार नाही, माझ्याकडे कोणती जात नाही.
बरोबर आहे.
बरं, आता मी अगर मी माझा भगवा झेंडा उचललेला आहे मशालीचा, तर माझी मशाल जे बोलेल की तुला हे करायचंय, मी करणार ना. हा, राईट.
म्हणजे तुमची मशाल आता औसा मतदारसंघात पेटत आहे.
आ पेटली बन ना, पेटली पेटली, कवाच पेटली. <laughs> आता पेटवायची दुसऱ्या जागेवर बाकी आहे.
या तुमच्या मशालीनं भल्या भल्या लोकांना आता हे केलेलं आहे, करणार म्हणजे तुम्ही
बघा, सत्य सत्य आहे ना.
नेस्तनाबूत करणार.
आज तुम्ही मला महत्वाचा प्रश्न नाही विचारला की तुम्ही आलात कशासाठी, राईट? मी आले सिर्फ माझ्या जन्मभूमीसाठी देण्यासाठी, बरोबर आहे.
हो, सुरुवातीला सांगितलं तुम्ही ते स्टार्टला.
दुसरं, महिला आमदार पाहिजे औसा तालुक्याला, ते महत्वाचा प्रश्न तुम्हाला विचारला पाहिजे.
हो हो हो, महिलांचे प्रश्न.
महिला आमदार कशामुळे पाहिजे, किती महत्वाचे प्रश्न आहेत जे मी आतापर्यंत सर्व चालू आहे.
अच्छा, तर कशा आहे म्हणजे महिलांचे काय असे प्रश्न आहेत घेऊन तुम्ही?
महिलांची लिस्ट आहे. आता परवा 24 तास पोलीस स्टेशनमध्ये पुण्याच्या, मी नाव सांगणार नाही त्या घटनेचं, कारण मला आई वडिलांची परवानगी नाही आहे, हा ना.
बरोबर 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 बरोबर.
हां, तर माझे लेकरं इथून शाळेला जातात, महिला जातात, मी पण महिला. एवढ्या कमी शिक्षणामध्ये एवढी 25-30 भाषा बोलणे, हे बोलणे, कशी आली, बाहेर गेली म्हणून.
हो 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 हो.
तर तशाच मुली बाहेर पडायला लागल्या, आता मुलं बाहेर पडायला लागले, तर सगळे बाहेर पडायला लागले. तर कोण आमच्या लेकराला तिकडे फाशी देतं, कोण त्यांचा मर्डर करतं, कोण काही पण करतं. असं महिलाच का म्हणून कसं, महिला हे महिला पुरुषासाठी पण आहे, सगळ्यासाठी आहे. पण जेव्हा तुम्ही आई बनता ना, तर तुम्ही जे एक महिला बनता त्याच्यामध्ये तुम्ही बाप पण असता, आई पण असता, बहीण पण असता, सर्व नाते आई बनल्यावरच माहिती पडते, म्हणून महिला पाहिजे.
वा वा. तुमच्या या भावी वाटचालीसाठी माध्यम वृत्त समूहातर्फे आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
आणि आपण इतका व्यस्त वेळ असताना देखील आमच्याशी आम्ही हे मुलाखत म्हणणार नाही, याला गप्पा टप्पाच म्हणूया.
गप्पा टप्पाच असते माझ्या.
गप्पा टप्पा मारता मारता तुम्ही खूप आमच्या प्रश्नाला सराईतपणे उत्तरं दिली, <laughs> त्याबद्दल माध्यम वृत्त सेवेतर्फे मी आपलं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो.
येस येस येस.
धन्यवाद ताई.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास माध्यम वृत्त या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी गोपाळ कुलकर्णी, औसा.